ओम नमो नारायणा. नरक लोकात फसलेल्या आणि वैतरणी नदीत फसलेल्या आत्म्यांना गोमातेची शेपटी धरूनच तरता येतं. इतकं गोमातेचं म्हणजेच गाईचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. मित्रांनो, 2 ऑक्टोबर बुधवारचा दिवस आणि या दिवशी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. पितृपक्षाचा, श्राद्ध पक्षाचा हा शेवटचा दिवस. या दिवशी पित्र आपल्याला सोडून पुन्हा एकदा पितृलोकी जाणार आहेत. आपल्या घरातील ज्या लोकांचा मृत्यू झालेला असतो असे लोक आपले पित्र असतात. मृत्यूपश्चात म्हणजेच मृत्यूनंतर ते पितृलोकात वास करतात आणि मुक्तीची आस धरून राहतात. मित्रांनो, अनेक लोकांना मृत्यूपश्चात मुक्ती मिळत नाही, मोक्ष मिळत नाही. अनेकांना त्यांच्या पापकर्मामुळे नरक यातना या भोगाव्याच लागतात. मित्रांनो, अशा या आपल्या मृत पूर्वजांना, आपले जे पित्र आहेत त्यांना जर मुक्ती प्रदान करायची असेल, त्यांच्या आत्म्यास मोक्ष प्राप्त व्हायचा असेल तर आपल्याकडून थोडीफार पुण्यकर्म होणे फार गरजेचं असतं आणि त्यातीलच एक पुण्यकर्म आहे गोमातेची सेवा करणं. या सर्व पितृ अमावस्येस तुमच्या जवळपास कुठेही गोशाळा असेल, एखादी गोमाता असेल, गाय असेल तर आपल्या घरात बनलेली पहिली भाकरी किंवा पहिली चपाती आपण या गोमातेला नक्की खाऊ घाला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी. ही बनवताना चपाती यामध्ये मीठ टाकले जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. मात्र आपल्याला जर हे शक्य होणार नसेल तर अशा वेळेस कोणताही किंतु परंतु न आणता जो काही स्वयंपाक आपण बनवला आहे त्यातील एखादी चपाती किंवा भाकरी आपण गाईसाठी बाजूला काढा. आणि जर आपण हा व्हिडिओ जर लवकर पाहत आहात तर स्वयंपाक करत असताना, भाकरी करत असताना गोमातेच्या नावानेच ती बाजूला काढा. त्या चपातीवर थोडासा गुळाचा खडा, थोडीशी साखर, थोडंसं काळं तीळ आणि थोडंसं शुद्ध देसी घी टाका आणि मगच ही चपाती भाकरी गोमातेला खाऊ घाला. जेव्हा आपण ही गाय खात असेल आपली चपाती भाकरी, त्यावेळेस आपण हात जोडून गोमातेला प्रार्थना करायची आहे की आपल्या पितरांना मोक्ष लाभू देण्यासाठीची प्रार्थना करायची आहे, शांती मिळवण्यासाठीची प्रार्थना आपण त्यावेळेस करायची आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं की ज्या आत्मा वैतरणी नदीत फसलेल्या आहेत त्या गोमातेची शेपटी धरूनच वैतरणी नदी पार करू शकतात. गोमातेमध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात आणि म्हणून आजच्या या दिवशी आपल्याला नक्कीच हा उपाय करायला पाहिजे असे मला वाटते. ज्यांना अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने उपाय करायचा आहे त्यांनी स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि सर्वात प्रथम आपली घरातली देवपूजा सकाळी लवकर करायची आहे. त्यानंतर घरातली जी लक्ष्मी आहे, स्त्री आहे, तिने स्वयंपाक बनवायचा आहे आणि पहिली भाकरी चपाती गोमातेच्या नावानेच बनवून ही भाकरी चपाती आपल्या देवघरासमोर ठेवायची आहे. घरातल्या कर्त्या व्यक्तीने, स्त्री असो पुरुष असो कोणी असो, त्यांनी ओम पितृभ्यो नमः या महामंत्राचा जप आपल्या देवघरासमोर बसून कमीत कमी 108 वेळेस करायचा आहे. भगवान विष्णूंचे, माता लक्ष्मीचे आवाहन आपल्याला करायचे आहे आणि त्यांना प्रार्थना करावी की आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा. आणि त्यानंतर उजव्या हातानेच गोमातेला ही आपल्याला चपाती भाकरी खाऊ घालायची आहे. अशा वेळेस बऱ्याच वेळेस गोमातेला, गाईला चपाती खाऊ घालण्याची बऱ्याच जणांना भीती वाटते, तर त्याचे गोशाळेचे जे पालक आहेत, त्या गाईचे जे सांभाळणारे असतात त्यांच्याकडे आपण देऊन आपण उजव्या हाताने त्यांना खाऊ घालण्यास सांगावे. आणि गाईला चपाती ते खाऊ घालत असताना आपण ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप पुन्हा एकदा मनातल्या मनात करायचा आहे. अगदी छोटासा मात्र प्रभावशाली उपाय आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी 2 ऑक्टोबरला बुधवारच्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता. आपल्या पितरांना मोक्ष मिळू द्यात, सद्गती मिळू द्यात अशीच मनोकामना करत मी हा व्हिडिओ थांबवत आहे. ओम नमो नारायणा.